एल टी एन न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त वर्धापन दिन विशेषांक प्रकाशन व सर्पमित्रांना स्नेक रेस्क्यू किटचे वितरण सोहळा संपन्न. लातूर प्रतिनिधी. एल टी एन न्यूज चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त वर्धापन दिन विशेषांक प्रकाशन व सर्पमित्रांना स्नेक रेस्क्यू किटचे आज दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक, गंजगोलाई, लातूर येथे वनपरिक्षेत्र अधिकारी धनंजय पोटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर व केंद्रीय अधिकारी गणेश चौधरी, अग्निशमन दल मनपा लातूर यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले आहे. सर्पमित्र शासनाच्या कोणत्याही मानधनाशिवाय अथवा कोणत्याही देणगीशिवाय साप पकडण्याचे जोखमीचे काम करत असतात. गेली अनेक वर्षापासून सर्पमित्रांच्या विविध मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत. त्यावर शासन गांभीर्याने विचार करणे गरजेचे असताना त्याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. ही बाब विचारात घेऊन सर्पमित्र विकास संघटनचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा एल टी एन न्यूजचे संपादक नेताजी जाधव यांनी दुसऱ्या वर्धापन दिनी राज्यस्तरीय सर्पमित्र संमेलन व चौथ्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील तीस सर्पमित्रांना स्नेक रेस्क्यू किटचे वाटप करण्याचा संकल्प आज पूर्ण केला आहे. या कार्यक्रमासाठी स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संतोष पाटील, मोटार वाहन निरीक्षक श्री सुरेश माळी, प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर, वन परिमंडळ अधिकारी श्री निलेश बिराजदार, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंह घोणे यांच्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वनपरिक्षेत्र अधिकारी धनंजय पोटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री धनंजय पोटे बोलताना सर्पमित्रांचे काम अतिशय कौतुकास्पद असून त्यांना फ्रंटलाईन वर्कर्सचा दर्जा मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. त्यासाठी लागणारा पाठपुरावा आम्ही करत आहोत अशी ग्वाहीही दिली. सर्पमित्रांनी साप पकडण्याचे काम करत असताना काळजीपूर्वक करावे करावे असा सल्लाही दिला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामराव गवळी, रघुनाथ बनसोडे यांनी एल टी एन न्यूजच्या कामाचा चढता आलेखाचे कौतुक केले. माजी नगरसेवक चंद्रकांत दादा चिटके चिकटे, मोहन माने, लक्ष्मण कांबळे, मुख्याध्यापक कवी इस्माईल शेख, उषाताई आडे, लोकनायक संघटनेचे अध्यक्ष महादू रसाळ, बंटी गायकवाड, ॲडव्होकेट राहुल कांबळे, भीमाशंकर गाडवे, सिद्धार्थ चव्हाण, अनवर पटेल, नितीन लोखंडे, अजमेर शेख यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना एल टी एन न्यूज न्यूजचे संपादक नेताजी जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार सुशील कुमार सूर्यवंशी यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी आमदार अमित विलासराव देशमुख, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, विलास कॉपरेटिव्ह बँक, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, लातूर पोलीस प्रशासन, तायक्वांदो असोसिएशन ऑफ लातूर, वन विभाग लातूर, स्टार्क क्लासेस, लोकनायक संघटना, डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती सार्वजनिक जयंती उत्सव समिती, महाराष्ट्र युवा शक्ती संघटना, ब्ल्यू पॅन्थर संघटना, मीडिया सेल जिल्हाध्यक्ष लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, शिवसेना महानगर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, वीर योद्धा संघटना, ए A B S Kranti force संघटना, शहीद अहमद खान कृती समिती, राजासाब हॉटेल, गुलशन हॉटेल, पत्रकार नितीन बनसोडे, लिंबराज पन्हाळकर, प्रकाश कंकाळ, के वाय पटवेकर, शिवाजी कांबळे, रवी बिजलवाड, धनराज वाघमारे, नाना कांबळे गवळी, अमोल इंगळे, सुनील गवळी, बालाप्रसाद काबरा, शरद पवार, लोकनायक संघटनेचे किसान कदम, सरफराज सय्यद, प्रीतिमाऊली लातूरकर, समाधान उदार, रवी सुळे यांचे योगदान लाभले आहे.
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं, याचबरोबर सर्पमित्रांचं, माझे सर्व सहकारी मित्र, याचबरोबर पत्रकार बांधव, कार्यक्रमाचे सर्व प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष, या सर्वांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. एल टी एन म्हणजे लातूर नेता या नावानं आपण सोशल मीडियामध्ये न्यूज चॅनल सुरू केलं आणि त्याचा अत्यंत वेगामध्ये प्रचार प्रसार वेगात झाला. एल टी एन म्हणजेच लातूर नेता असं त्याचा लॉंग फॉर्म आहे. एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मी पोस्ट केला होता, जो व्हिडिओ दहा दिवसात एक लाख लोकांनी पाहिला होता. त्या एका व्हिडिओची प्रेरणा मिळ-, मिळाली आणि न्यूज चॅनल सुरू केलं. मागील काही वर्षात बातम्या लिहायचो, मात्र बातम्या लिहिलेला कुठलाही शब्द माझा बातम्यातला कमी व्हायचा नाही. व-, वृत्तपत्रामध्ये जशाच तशा बातम्या छापल्या जायच्या. त्यामुळं मला कॉन्फिडन्स आला की मी हे करू शकतो. त्यामुळं मी सन दोन हजार एकवीसला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या न्यूज चॅनलला सोशल मीडियाच्या माध्यमातून, समाज माध्यमातून सुरू केलं आणि त्याला आज व्यापक रूप आलेलं आहे. आता समाज माध्यमामध्ये अवघ्या पाच तासामध्ये एक लाख लोक आपला व्हिडिओ पाहतात, एवढ्या ट्रेंडिंगला चॅनल या ठिकाणी आलेला आहे. आणि या माध्यमातून नेहमीच समाजहिताचे उपक्रम आपण राबवत असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा गेल्या मागच्या वर्षी आपण राज्यस्तरीय सर्पमित्र संमेलनाचं आयोजन केलं होतं, ज्या संमेलनासाठी जवळपास राज्यातून आणि परराज्यातून असं बाराशे सर्पमित्रांनी सहभाग नोंदवला होता. त्यानंतर राज्यस्तरीय स्पर्धा, विविध उपक्रम दरवर्षी वर्धापनानिमित्त आपण वा-, केलेले आहेत. यावर्षी सर्पमित्रांना जी ग्राउंड लेवलला अडचण आहे ती म्हणजे त्यांच्याकडे सेफ्टी किट नाही. त्यांनी साप पकडण्यासाठी जेव्हा जातील तेव्हा त्यांच्याकडे सेफ्टी किट उपलब्ध नाही, म्हणून आपण त्याच्यासाठी मी त्यातूनच आलोय. वयाच्या तेराव्या वर्षापासून मी साप पकडतोय, अ-, अनेक वर्ष साप पकडलो आणि सर्प प्रबोधनाचे कार्यक्रम सुद्धा केलेले आहेत. डिपार्टमेंट सोबत सुद्धा काम बऱ्याच दिवस, बऱ्याच दिवस वर्षापासून करतोय. मात्र आता सर्पमित्रांसाठी काम करावं अशी इच्छा झाली, म्हणून सर्पमित्रांच्या हितासाठी म्हणून आपण एक रेस्क्यू किटमध्ये जो हुक आहे, अडचणीच्या ठिकाणाहून साप बाहेर काढण्यासाठी मदत ज्याची चांगली होऊ शकते, म्हणून त्या हुकचं आपण या ठिकाणी वितरण केलेलं आहे. त्याचबरोबर आज आपण पहिला विशेषांक वर्धापन दिनाचा छापलेला आहे, त्याचंही प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. त्या त्याचबरोबर सर्पमित्र लांबून ओळख, ओळखण्यात यावं लवकर, ते फ्रंटलाईन वर्कर्स आहेत.
समोर जसं अग्निशमन दलाचे सर्व जवान समोर येऊन काम करतात, त्याचप्रमाणे आपत्ती व्यवस्थापनचे लोक जसं समोर येऊन काम करत असतात तसंच सर्पमित्र सुद्धा करत असतात. मागं गेल्या वर्षी पाऊस पडला होता, पावसाचा पूर खूप, पाणी खूप जास्त झालं होतं, पूर आला होता. तर एका दिवसाला एक हजार पेक्षा जास्त सापांची रेस्क्यूची नोंद लातूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे सर्पमित्रांना सेफ्टी जे टूल्स आहेत त्याची गरज आहे. मी या ठिकाणी सन्माननीय पोटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये शासनाचा निर्णय हो होईपर्यंत किंवा त्याच्या अगोदर एखादी तरतूद जर झाली तर सर्पमित्रांना सेफ्टी जे रेस्क्यू किट आहेत ते आणखी कसं जे प्रगतशील आहेत ते कसं त्यांना उपलब्ध करून देता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करावा. याचबरोबर सापच नाही तर वन्य प्राणी सुद्धा पकडण्यासाठी सर्पमित्र मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहतात. तर त्या, त्या, त्याही निमित्तानं ते ओळखू यावं, लवकर लांबून लक्षात यावं म्हणून त्यांनाही आपण एक जॅकेट दिलेलं आहे. मित्रांना फ्रंटलाईन वर्कर्सचा शासनाचा निर्णय होईपर्यंत आपण वन विभागानं संबंधित विभागानं सर्पमित्रांना पुढे घेऊन जाण्यासाठी, सोबत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करावा. त्यांच्या सुरक्षेचा विषय असेल, त्यांच्या कुटुंबाचा विषय असेल, त्यांना सेफ्टी टूल्स असतील, किट असतील, ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे. कारण खूप संघर्षातून हे सर्पमित्र काम करत असतात. अगदी रात्री बेरात्री कधीही फोन येतो, ताटावर जेवायला बसलेले असतील त्याही काळात त्यांना फोन येतो, त्याही वेळेस उठून जातात. अगदी झोपलेल्या अवस्थेत सुद्धा असतील, पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, कुठलीही स्थिती हे पाहत नाहीत आणि सेवा देतात. स्वयंप्रेरणेने ही सर्व सेवा देत आहेत आणि वन विभागाचं काम खऱ्या अर्थानं हे सर्पमित्र मोठ्या प्रमाणावर करतायत. जे जसं म्हणतात ना बिनपगारी आणि फुल अधिकारी, तसं आमच्या सर्पमित्रांचं काम आहे. तर आपण सर्पमित्रांना आश्रय द्यावा आणि त्यांच्या कामाला पुढे घेऊन जावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.